फडणवीस सरकारचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय. शेतकऱ्याची फसवणूक करणाऱ्या फडणवीस सरकारचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय.
शेतकऱ्यांच्या हाती भोपळा देणाऱ्या फडणवीस सरकारचा, शेतकऱ्यांच्या हाती भोपळा देणाऱ्या फडणवीस सरकारचा, शेतकऱ्यांच्या हाती भोपळा देणाऱ्या फडणवीस सरकारचा, फडणवीस सरकारचं करायचं काय?
सोलापूर दौऱ्यावर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आले होते आणि त्यांनी आमच्या नेत्या सन्माननीय प्रणिती शिंदे यांच्याबद्दल अनेक ठिकाणी उद्गार उद्गार केलं की काही लोक म्हणतात की या ठिकाणी सरकारमुळे पूर आला, पण स्वतःला अभ्यासू मुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी बनवून म्हणून घेतात. खरं तर आदरणीय खासदार प्रणिती शिंदे यांच्या वाक्याचा विपर्यास त्या ठिकाणी केला. त्यांना त्या वाक्यातून त्यांना काय सूचित करायचं होतं की तुमची सरकारी यंत्रणा आहे, तोकडी यंत्रणा आहे. वास्तविक आता पावसाचं अनुमान हे तीन चार दिवस आधी आपल्याला कळतं, सर्व गोष्टी घडतात, परंतु सरकारने कुठल्याही प्रकारच्या उपाययोजना केल्यामुळं या ठिकाणी तो पूर सरकारने आणला. अशा प्रकारचे एक अभ्यासू एक मांडणी या ठिकाणी प्रणिती शिंदेनी केली होती. परंतु देवेंद्र फडणवीस यांना कायम विरोधकांना पाण्यात पाहायची सवय आहे. ते स्वतः म्हणतात की विरोधक कन्फ्युज आहेत. मला वाटतं की महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात कन्फ्युज मुख्यमंत्री कोण असतील तर ते देवेंद्र फडणवीस आहेत. कारण की अजित पवार असतील, छगन भुजबळ असतील, यांना ते चकी पिसिंग चकी पिसिंग म्हणतात, परंतु त्यांच्यासोबत जाऊन सत्ता या ठिकाणी घेतात. म्हणजे महाराष्ट्रामध्ये विरोधक या ठिकाणी कन्फ्युज आहेत, काही सत्ताधारी कन्फ्युज आहेत. हे निश्चितपणे आम्हाला आम्हाला वाटतं की देवेंद्र फडणवीस सुद्धा कन्फ्युज आहेत आणि त्यांचं कन्फ्युजन दूर करण्यासाठी म्हणून आमच्या काँग्रेस पक्षाच्या नेत्या सन्माननीय प्रणिती यांच्यावर ते निशाण साधत आहेत. आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना आणि बगलबच्चांना मी सांगू इच्छितो, काल त्यांनी ज्या प्रकारे या ठिकाणी आमच्या विरोधात आंदोलन करण्याचा प्रयत्न केलाय, आमच्या संयमाचा अंत पाहू नका, नाहीतर आमचं उग्र आंदोलन, आणखी या देशाला स्वतंत्र देण्याचं काम काँग्रेसने केलंय. आणि जर आमच्या मनात आलं तर आम्ही इंग्रजांना घाबरून हम नहीं डरे गोरों से तो क्या डरेंगे चोरों से.
प्रणिती तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. प्रणिती तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुसंस्कृत म्हणून घेणारे देवेंद्र फडणवीस काल सोलापूर जिल्ह्यामध्ये आलेले होते. काल आपल्याला माहीत असेल, त्यांनी काल खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर टीका केली. त्यांना आम्हाला एक सांगायचं आहे की खासदार प्रणिती शिंदे यांनी असं म्हणलं होतं की हा पाऊस शासनाच्या ह्याच्या निर्मितीमुळे पडला आहे. कारण असं का बोलले होते तर त्यांना सांगायचं आहे की आपण जी उपाययोजना पूरग्रस्त आणि अतिवृष्टी झाल्यानंतर जी उपाययोजना राबवायला पाहिजे होती ती योजना राबवली नाही, म्हणून आमच्या सोलापूर जिल्हा मोठ्या प्रमाणात पूरग्रस्त भाग आणि अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात प्रमाणे झाली होती. आणि काल आम्हाला सांगायचं आहे, काल या विविध घोषणा या देवेंद्र फडणवीस साहेबांनी काल या जिल्ह्यामध्ये करून दिलेल्या आहे. काल त्यांनी सांगितले की बत्तीस हजार कोटीचा पॅकेज मी महाराष्ट्राला दिलेला आहे. त्या बत्तीस हजार कोटीमध्ये तुम्हाला सांगतो दहा हजार कोटी रस्त्याला दिलेले आहेत आणि सतरा कोटी रुपये सतरा हजार कोटी रुपये हे विम्याचे आहेत आणि सहा हजार कोटी हे फक्त हे केंद्र शासनाचे त्यांनी एक प्रकारे या या शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे.
असं का करायला लागला? तुला इथं अगोदरच सांगितलं होतं ना.
शेतकऱ्यांना भोपळा देण्याचं काम या फडणवीस सरकारने केलं आहे. आम्ही हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांना आम्ही शेतकऱ्यांना द्यावे म्हणून आम्ही मागत होतो, परंतु हे तुटपुंजी सरकार फक्त तीन आणि चार हजार रुपये हे सरकार आम्हाला देत आहे.
काय सांगायला लागला?
त्यामुळे आज आम्ही भाजप कार्यालयासमोर हा भोपळा आहे, भोपळा हा भाजप कार्यालयासमोर फोडून आम्ही एक प्रकारे त्यांचा निषेध करणार आहे. आणि आमच्या खासदार प्रणिती शिंदे हे बांधा बांधावर जाऊन एक प्रकारे शेतकऱ्यांचा आवाज उठवण्याचा प्रयत्न करत होते. त्यांना एक प्रकारे मिरच्या जमल्या म्हणून त्या मिरच्या सुद्धा आम्ही या ठिकाणी आणलेल्या आहे. आणि विविध भागात जाऊन देवेंद्र फडणवीस एक गाजराचा पाऊस पडल्यासारखा विविध घोषणा शेतकऱ्यांसाठी करत आहे. याचा निषेध म्हणून आज आम्ही सोलापूर जिल्ह्याच्या भाजप कार्यालयासमोर आम्ही निषेध नोंदवत आहोत.